तारीख नर्मदेच्या किनारी
पाच सहा सात आठ दिवस झाले. रिच चौरस रिक्षावर होतो ना, तिथून सोडलं बारा किलोमीटर इकडे लागलो जायला पण
चंदन घाटावर या ठिकाणी नर्मदेच्या पात्रामध्ये स्नानासाठी आलो. दुपारची वेळ आहे, चार वाजता.
फोर्टी पंचा फोर्टी फाईव्ह लागलो.
या चंदन घाटावर टेडी संगम म्हणतात याला.
आतापर्यंत. आता तर मग किती होता
या चंदन घाटावरचं हे नर्मदेचं पात्र आहे.
याला जाणार किलोमीटर कसं होऊन तिकडून जाणार होतो.
या ठिकाणी चार नद्या येऊन मिळालेल्या आहेत असं सांगण्यात येतं. वेगवेगळ्या ठिकाणी चार नद्यांचा संगम झाला आहे. तर सायंकाळच्या वेळेला टेडी घाट, चंदन घाट या ठिकाणी भेट दिली आणि स्नान केलेलं आहे.
नर्मदे हर.
स्नानाचा लाभ घेतलेला आहे. आमचे मित्र पानसरे सर नाशिक जिल्ह्यातले आहेत आणि कला शिक्षक होते.
नर्मदे हर.
त्यांचीही साथ या परिक्रमेमध्ये आम्हाला मोलाचं मार्गदर्शन. ते उत्कृष्ट आर्टिस्ट आहेत, कार्टुनिस्ट आहेत, पत्रकार आहेत, चौफेर व्यक्तिमत्व आहे.
नर्मदे हर.
त्याच्यामुळे खूपच मजा येत आहे आणि त्याचा आनंद आम्ही घेतो आहे.
मार्गदर्शन सहवास.
नर्मदे हर.